आणि दिवा यामध्ये जाणारी दोन ट्रेन एकमेकांशी घासून दहा लोक पडले, त्याच्यातलं पाच लोकांचा जीव गेलेला आहे. राजसाहेब ठाकरे हे दुपारी उठतात, सकाळचा विषय नऊ वाजेपर्यंत हे झालेला होता. कोणी त्यांच्या कानात बोललं असेल असं झालेलं आहे. त्यामध्ये ते इंटरव्ह्यू देतात की बाहेरचे जे लोंढे आले यांच्यामुळे झालेलं आहे. यांना समजलं पाहिजे की जे मृत्यूला पडलेत त्यांच्या जाती भाषा नसतो आणि कोणी परप्रांती त्याच्यामध्ये कोणी कोणाला धक्का दिलेला नाही. या ठिकाणी अनेक घटना झालेल्या आहेत. तुम्ही सरकारच्या विरुद्ध बोलला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये बीजेपी सरकार यांच्या विरुद्ध बोलला पाहिजे. केंद्रामध्ये बीजेपी सरकार आहे, रेल्वे मिनिस्ट्री आहे, यांच्या विरुद्ध बोलला पाहिजे. त्यांच्या रेजिग्नेशन घेतला पाहिजे. हे ना बोलता तुम्ही बाहेरचे लोंढे आले म्हणून झालेलं आहे. अरे काय डोका तरी वापरा तुम्ही बोलताना. कोणाचा जीव गेलेला आहे, त्यांच्या परिवारमध्ये जाऊन त्यांच्याशी बसा, बोला की तुमचं एकच कमवणारा तो मृत्यूला पडलेला आहे, मी तुमची काय मदत करू शकतो. हे ना बोलता बाहेरचे लोंढ्याच्या विरुद्ध तुम्ही बोलतात. राजसाहेब ठाकरे, हे तुम्ही जे राजनीती करतायत ना लोकांच्या मृत्यूवर, आम्हाला लाज वाटतो की तुम्ही याच्यावर कशा राजनीती करू शकतात. स्वतः व्हीआयपी गाडीमध्ये फिरतात, तुमच्या मुला पण व्हीआयपी गाडीमध्ये फिरतो. कधी तुम्ही ट्रेनमध्ये सफर
असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.